शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर ग्रामीण रुग्णालयात काम करणाऱ्या डॉक्टरांचा मनमानी कारभार सुरू आहे. आपल्या खाजगी दवाखान्याचा कारभार आटोपून निवांतपणे हे डॉक्टर सरकारी नोकरीवर हजर होतात. शासनाकडून गलेलठ्ठ पगार घेणाऱ्या डॉक्टरांना सकाळी नऊ वाजता नोकरीवर हजर होणं आवश्यक आहे, पण सगळे नियम धाब्यावर बसवून डॉक्टर रुग्णांना ताटकळत ठेवतात. आरोग्य विभागानं अशा डॉक्टरांवर कारवाई करावी अशी मागणी होतीये.
अडीचशे वाड्या वस्त्यांसह शाहूवाडी तालुक्यासाठी मलकापूर इथं ग्रामीण रुग्णालय आहे. हे रुग्णालय सुरू झाल्यापासून वादग्रस्त चर्चेत आहे. मुळात या रुग्णालयाचं अधीक्षकपद गेली पाच ते सहा वर्ष रिक्त आहे. त्यामुळे इथं काम करणाऱ्या डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांचा मनमानी कारभार सुरू असतो. शाहूवाडी तालुक्यात एकमेव शासकीय रुग्णालय असल्यानं सर्वसामान्य गरीब रुग्णांची इथं नेहमीच गर्दी असते. पण डॉक्टर वेळेवर येत नसल्यामुळं रुग्णांना ताटकळत बसावं लागतं. सकाळी आठ वाजल्यापासून अनेक रुग्ण मलकापूर ग्रामीण रुग्णालयात येतात आणि डॉक्टरांची वाट पाहत बसतात. पण साडेदहा वाजले तरी डॉक्टर रुग्णालयात हजर नसतात. इथले काही डॉक्टर स्वतःची खाजगी प्रॅक्टिस करतात, त्यामुळे स्वतःच्या दवाखान्यातील रुग्णांवर उपचार करून मग आरामात हे डॉक्टर सरकारी रुग्णालयात येतात. वास्तविक सरकारी रुग्णालयातील डॉक्टरांना खाजगी प्रॅक्टिस करता येत नाही, पण मलकापूर ग्रामीण रुग्णालयात हा नियम धाब्यावर बसवला जातोय. काही महिन्यांपूर्वी प्रसूतीसाठी आलेल्या महिलांना बांबवडे इथल्या खाजगी दवाखान्यात पाठवलं जात असल्याचा प्रकार उघडकीला आला होता. सध्या मलकापूर शहरात डेंग्यूची साथ आहे, तरीही ग्रामीण रुग्णालयातील ऑक्सिजन प्लांट बंद अवस्थेत आहे. रुग्णालयाचे प्रभारी अधीक्षक डॉक्टर महेंद्र फाळके यांच्याशी संपर्क साधला असता डॉक्टरांनी नऊ वाजता हजर राहण्याचं परिपत्रक काढू असं सांगितलं, पण त्यानुसार किती डॉक्टर वेळेवर हजर होतात हे पाहणं महत्त्वाचं आहे.